चला नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या युट्यूब प्लॅटफॉर्मला. चला तर आपण लगेच लेक्चरला सुरुवात करणार आहोत. आजचं आपलं जे सेशन आहे हे संपूर्ण येणाऱ्या मुंबई पोलीसचा जो पेपर आहे तर त्यासाठीचं आपलं आजचं लेक्चर असणार आहे. ही संपूर्ण सिरीज आहे जी आपण स्पेशली मुंबई पोलीससाठी किंवा येणाऱ्या पोलीस भरतीसाठी एकंदरीत तुम्हाला मराठी व्याकरण या विषयाच्या सरावासाठी आपण ही सिरीज जी आहे इथे सुरू केलेली आहे. ओके, चला सर्वांनी पटापट लेक्चर जॉईन करून घ्यायचं आहे. Yes, very good evening, very good evening all of you. Yes, very good evening Sagar, Gaurav, Akanksha, Ankush, very good evening Namrata, Nikhil, very good evening. चला येस, पटापट सगळ्यांनी सेशन जॉईन करून घ्या. चला सर्व विद्यार्थी जे आहेत ते जॉईन झालेले आहेत. हा, आज आपल्याला उशीर झालाय, लेक्चर सुरू करायला उशीर झाला थोडा, हरकत नाही, प्रश्नांकडे जाऊ आपण. आणि ही तुम्हाला आपला नववर्षानिमित्त तुम्हाला एक ऑफर जी आहे आपल्या बॅचला आहे. बॅच मध्ये तुम्हाला प्रत्येक घटकाचे मराठी व्याकरणच्या प्रत्येक घटकाचं सखोल असं टीचिंग त्यामध्ये करण्यात आलेलं आहे. अगदी बेसिक पासून तर ऍडव्हान्स पर्यंतचं टीचिंग तुम्हाला त्यामध्ये आहे. व्याकरण सोबतच तुम्हाला शब्दसंग्रहाची सुद्धा तिथे अवेलेबिलिटी करून देण्यात आलेली आहे. शब्दसंग्रहाची पीडीएफ तुम्हाला तिथे अवेलेबल आहे. पेपर सोडवण्याच्या पद्धती सुद्धा आहेत. आणि त्याच्यामध्ये आपल्या बॅचचे वैशिष्ट्य हे आहेत की तुम्हाला त्यामध्ये फ्री मेंटरशिप प्रोग्राम देखील मिळणार आहे. म्हणजेच तुम्हाला परीक्षेबद्दलचं, मराठी व्याकरण बद्दलचं संपूर्ण गायडन्स तुम्हाला या बॅचमध्ये असणार आहे. बॅचवर सध्या ऑफर आहे आणि एक ते पाच जानेवारी पर्यंत हा ऑफर पिरियड जो आहे हा असणार आहे. ओके, चला तर आपण प्रश्नांकडे जाणार आहोत लगेच.
येस, आणि बॅचची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्सला आहे, सोबतच ऍप्लिकेशनची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्सला असणार आहे. ओके, बॅच आणि ऍप्लिकेशन दोन्ही लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला दिलेल्या असतील. ओके, चला तर पहिला प्रश्न आहे, मेल्या म्हशीला मणभर दूध या म्हणीतून काय सूचित होते? मोठे मोठे नुकसान होणे, माणूस गेले म्हणून त्याची किंमत होत नाही, माणूस गेल्यावरच किंमत कळते की गेलेल्या व्यक्तीची वाढवून स्तुती करणे. मेल्या म्हशीला मणभर दूध याचा अर्थ काय होईल? मेल्या म्हशीला मणभर दूध. व्हेरी गुड आकांक्षा, राजू, शरद. बघा आता काही जणांनी दोन उत्तर दिलंय, काही जणांनी तीन दिलेलं आहे, तर काही जणांनी चार दिलेला आहे. मेल्या म्हशीला मणभर दूध, मेल्या म्हशीला मणभर दूध याचाच अर्थ काय होतो तर माणूस गेल्यावर त्याची किंमत आपल्याला कळते, माणूस गेल्यावर आपल्याला त्याची किंमत कळते, म्हणून म्हणतो आपण मेल्या म्हशीला मनभर दूध. येस, पर्याय क्रमांक तीन हे याचं योग्य उत्तर असेल. गेलेल्या माणसाची वाढवून स्तुती करणे हे याला म्हणणार नाही. ओके, येस, किंमत कळते, गेल्यावरच किंमत कळते हे असा त्याचा अर्थ होईल. पुढे पहा, तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे या म्हणण्याचा अर्थ, या म्हणीचा अर्थ काय असेल? नको त्यावेळी हवे ते घडणे, नको त्याला नको ते मिळणे, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे, तरुण म्हातारे दिसणे आणि म्हातारे तरुण दिसणे. येस, पहा, तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे. येस, कोणतं होईल सांगा? व्हेरी गुड, व्हेरी गुड. बघा कोणतं होईल? नको त्यावेळी हवे ते घडणे, नको त्याला नको ते मिळणे, अस्वाभाविक पण उलटा प्रकार घडून येणे की तरुण म्हातारे आणि म्हातारे तरुण दिसणे. बघा ही म्हण जी आहे ही फार कमी वेळा परीक्षेला विचारण्यात आलेली आहे, तरी देखील आपल्यासाठी महत्वाची आहे. तरण्याचे झाले कोळसे आणि म्हाताऱ्याला आले बाळसे म्हणजेच अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे, अस्वाभाविक पण उलटा प्रकार आढळून येणे. लक्षात ठेवा, यानंतर ही म्हण तुम्हाला विचारली जाऊ शकते. पुढे, हातचे सोडून पडत्याच्या पाठी लागणे या म्हणीचा समानार्थी म्हण विचारलेली आहे. आता तुम्हाला समान अर्थाची म्हण विचारलेली आहे, म्हणीचा अर्थ विचारलेला नाही. उथळ पाण्याला खळखळाट फाळ, अर्धी टाकून सगळीला धावणे, दुरून डोंगर साजरे, हजीर तो वजीर. हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे. येस, हातचे सोडून पळत्याच्या पाठी लागणे काय होईल अर्थ सांगा चला पटापट. Very good Sanket, yes Akanksha, Sharad, चला पटापट उत्तर द्यायची आहेत सर्वांनी.
व्हेरी गुड. अर्धी टाकून सगळीला धावणे म्हणजे आपल्या हाती जे संधी आपल्या आलेली आहे ती सोडून द्यायची अर्ध्या मधात आणि दुसऱ्या कुठल्या तरी मोठ्या संधीच्या नादी लागायचं, म्हणजे इकडचंही जाणार तिकडचंही जाणार, बरोबर ना, घरका ना घाटका, बरोबर. सगळेच मुसळ केरात ही म्हण कशासाठी वापरली जाते? सर्वांचा हिरमोड झाला, काही फायदा झाला नाही, महत्वाची गोष्ट विसरली की अपेक्षा भंग झाला, कशासाठी वापरली जाईल? चला, सोप्या सोप्या म्हणी आहेत अगदी, त्यामध्ये काही कठीण नाहीये. पहा, सगळेच मुसळ केरात, येस बरोबर, सगळेच मुसळ केरात. येस, कोणतं असेल? सर्वांचा हिरमोड झाला, काहीच फायदा झाला नाही, महत्वाची गोष्ट विसरली की अपेक्षा भंग झाला. येस, कोणतं असेल सांगा चला. आता यामध्येही बऱ्याच विद्यार्थ्यांना कन्फ्युजन आहे पहा, काही विद्यार्थ्यांनी दोन पर्याय दिलेला आहे. येस, कोणता आहे तर? व्हेरी गुड, पर्याय क्रमांक दोनच आहे. म्हणजे एवढी गोष्ट घडूनही सगळेच मुसळ केरात, म्हणजे आपण म्हणतो ना आपण एवढे प्रयत्न केले पण सगळेच मुसळ केरात, सगळेच मुसळ केरात म्हणजेच त्याचा एवढे प्रयत्न करूनही काहीच फायदा झाला नाही, त्याला आपण म्हणतो सगळेच मुसळ केरात. ओके, पुढे पुढला प्रश्न बघा. विशेष किफायत नसलेल्या धंद्याचे वर्णन करताना, म्हणजे असा धंदा की ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा होत नाहीये, तर यासाठी तुम्ही कोणतं वापरणार? उथळ पाण्याला खळखळाट फार, अंथरूण पाहून पाय पसरावे, घोडे खाई भाडे, गाजराची पुंगी वाजली तर वाजली. बॅच अमरनाथ, अमरनाथ तुम्ही एकतर मग डिस्क्रिप्शनला दिलेल्या आहे, डिस्क्रिप्शन बॉक्सला आपला जो नंबर दिलेला आहे कॉन्टॅक्ट नंबर, त्यावर कॉल करा, नाहीतर डिस्क्रिप्शन बॉक्सला मी तुम्हाला लिंकही दिलेली आहे बॅचची, तर ती बॅच परचेस करण्यासाठी तुम्ही लिंकवर जाऊन डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. प्राइस वगैरे सगळं तिथे तुम्हाला दिलेलं असेल. ओके, कोणतं असेल सांगा चला. विशेष किफायत नसलेल्या धंद्याचं वर्णन करताना काय म्हणतो आपण? घोडे खाई भाडे. म्हणजे आपण त्या धंद्यामध्ये तो धंदा तर आपल्याला फायदा देतच नाहीये, वरून आपल्याकडचाही पैसा त्या धंद्यामध्ये चाललाय, त्याला आपण म्हणतो घोडे खाई भाडे, बरोबर. बाकीच्याचा अर्थ तुम्हाला माहितीच आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार म्हणजे मूर्ख मनुष्य आणि स्वतःला हुशार दाखवणं असे आपण त्याला म्हणू शकतो. बाकीचे असे अतिशय सोपी म्हणी आहेत त्या, तर तुम्हाला त्या जमून जातील. ओके, मिक्सच आहेत प्रश्न, मिक्सच आहेत. तुम्हाला फक्त एक दो एक चार पाच चार पाच आपण प्रत्येक टॉपिक वरचे घेण्याचा इथे प्रयत्न करत आहोत. ओके, प्रत्येक टॉपिक वरचे चार पाच चार पाच प्रश्न घेण्याचा मी इथे प्रयत्न करत आहे. पुढे बघा, कांदा पडला पेवात पिसा हिंडे गावात, या कोणत्या बोलीभाषेतली ही म्हण आहे? कांदा पडला पेवात आणि पिसा हिंडे गावात, कोणत्या बोलीभाषेमधली ही म्हण असेल? म्हणीच्या बोलीभाषा सुद्धा आपल्याला बऱ्याच वेळेला विचारण्यात आल्या आहे. येस, कोणती म्हण आहे पहा, कांदा पडला पेवात आणि येस कोणती असेल सांगा चला. व्हेरी गुड, व्हेरी गुड, येस, कोणत्या भाषेमधली ही म्हण जी आहे तुम्हाला दिसते, कोणत्या बोलीमधली ही म्हण असेल, कोणत्या बोलीमधली आहे सांगा चला. व्हेरी गुड. कोणती बोली आहे याची? तर ही आपल्या वऱ्हाडी भाषेमधली बोली आहे, बरोबर. कोणती बोली आहे तर ही वऱ्हाडी बोली आहे. आता वऱ्हाडी बोली कोणत्या कोणत्या प्रदेशात बोलली जाते महाराष्ट्रातल्या, हेही लक्षात ठेवा. मराठी बोली कुठे कुठे बोलली जाईल तर एक तर यवतमाळचा जो प्रदेश आहे तिथेही वऱ्हाडी बोली बोलली जाते, नंतर अमरावतीचा भाग आहे अमरावती, नंतर बुलढाणा, नंतर आणखी कुठले कुठले प्रदेश आहेत जिथे वऱ्हाडी बोलली जाते तर आपला वाशिम आहे, बरोबर. वाशिमच्या नंतर अकोला आहे, इथे जास्तीत जास्त वऱ्हाडी बोली जी आहे ती बोलली जाते. ओके, वऱ्हाडी बोली या प्रांतामध्ये बोलली जाईल. मालवणी जी आहे ना ही पूर्ण कोकणमध्ये बोलली जाते. कोकण, कोकणमध्ये मालवणी लोक राहतात, तर मालवणी बोली ही कोकणला बोलली जाईल, हे लक्षात ठेवा. याच्यावरही प्रश्न आपल्याला विचारला जाऊ शकतो, कुठे कोणती बोली भाषा जी आहे ती बोलली जाते आणि त्या बोली भाषेनुसारच मग त्याच्या म्हणी सुद्धा त्या त्या एरियातल्या त्या भागातल्या प्रचलित असतात. ओके, चला पुढल्या प्रश्नावर जायचंय आपल्याला. व्हेरी गुड, येस. पुढे बघा, प्रभाकर राव निवृत्त झाले की सीतारामने लगेच श्रीकांतशी संघान बांधले. म्हणतात ना, जसे शिक्षण तसे लक्षण, जात्याची बोळाऊ आणि येत्याची पाठराखी, जुलमाचा रामराम की येथे भाव तेथे देव. कोणतं असेल सांगा चला. प्रभाकर राव निवृत्त झाले की सीतारामने लगेच श्रीकांतशी संघान बांधलं, कोणतं असेल हे सांगा. जसे शिक्षण तसे लक्षण, जात्याची बोळाऊ आणि येत्याची पाठराखी, की जुलमाचा रामराम की येथे भाव तेथे देव. अतिशय सोपं आहे. पहा याच्यावर काय करण्यात आलेलं आहे याच्यामध्ये, तर प्रभाकर राव निवृत्त झाले म्हणजे प्रभाकर राव हे त्याचे कुठेतरी बॉस असू शकतात, ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी लगेच श्रीकांत सोबत संघान बांधलं. म्हणजेच जात्याची बोळाऊ आणि येत्याची पाठराखी, जो आपल्या येणार आहे आपल्याला कामामध्ये येणार आहे त्याची आपण पाठराखी करायची आणि जात्याची बोळाऊ. ओके, तर पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर असेल. पुढे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पावले, या म्हणीचा विरुद्ध अर्थ असणारी म्हण कोणती? विरुद्ध अर्थ असणारी म्हण कोणती? बोले तैसा चाले त्यांची वंदावी पावले, नाव मोठे लक्षण खोटे, बोलाचाच भात बोलाचीच कडी, भरवशाच्या म्हशीला टोनगा, पुढे तिखट मागे पोचत. येस, आणि म्हणी ज्या आहेत त्या थोड्या वेगळ्या स्वरूपाच्या म्हणी आपण इथे घेतलेल्या आहेत, जेणेकरून तुमच्या वेगळ्या म्हणींचा सुद्धा एक पाठांतर व्हायला पाहिजे. बाकी सर्व तर पोलीस भरतीचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन तुम्ही वाचलेच असतील. ओके, चला पुढला प्रश्न एक लक्षात घ्या, आपल्याला विरुद्ध अर्थाची म्हण जी आहे ती ओळखायची आहे. ओके, येस, काय असेल सांगा, अर्थ काय असेल म्हणीचा? येस, कोणता आहे? पर्याय क्रमांक एक, पर्याय क्रमांक एक उत्तर आहे का? आता एक लक्षात घ्या, बोले तैसा चाले त्याची वंदावे पावले, म्हणजे जो माणूस जसं बोलतो आणि तसंच करतो त्याच माणसावर तुम्ही त्याच माणसाची स्तुती करा, त्याच माणसाची संगत धरा, असं तिथे सांगितलेलं आहे. मग याच्या विरुद्ध काय असेल? जो जसा बोलतो तसाच चालतो असा मनुष्य, आणि त्याचं उत्तर काय असेल? बोलाचाच भात बोलाचीच कढी, म्हणजेच नुसतं थापा मारणारा माणूस, नुसतं थापा मारणारा माणूस. कसा माणूस? जो नुसतं थापा मारतो. ओके, जो नुसतं थापा मारतो, ज्याला जो तो बोलणार आहे तो करणार नाहीये, बरोबर? जे बोललं ते तो करणार नाहीये, त्याला आपण म्हणतो नुसतं थापा मारणारा मनुष्य. नाव मोठे लक्षण खोटे तसं नसते. नाव मोठे लक्षण खोटे म्हणजेच तो माणूस फक्त दिखाव्याला खूप मोठा आहे पण तसं त्याचे लक्षणं नाहीयेत, हा त्याच्याशी निगडीत अर्थ नाहीये. तुम्हाला इथे विरुद्धार्थी विचारली, बोले तैसा चाले म्हणजे जसा बोलतो तसाच करतो, पण बोलताचा भात बोलाची कडी म्हणजे फक्त थापा मारतो. ओके, तर याचा पर्याय क्रमांक दोन उत्तर येणार आहे, पर्याय क्रमांक दोन. मनकवडा या शब्दासाठी योग्य शब्दसमूह तुम्हाला तिथे निवडायचा आहे. Yes, very good evening Pooja. Yes, चला पुढल्या प्रश्नाचं उत्तर द्या सर्वांनी पटापट. पुढल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. पहा, मनकवडा तो दुसऱ्याच्या मनातले जाणणार आहे, तो स्वतःच्या मनातले बोलतो, तो दुसऱ्याच्या मनातील इच्छा पूर्ण करतो, तो दुसऱ्याला आपल्या मनातील गोष्टी सांगतो. मनकवडा बऱ्याच वेळेला विचारण्यात आलेला आहे. तो दुसऱ्याच्या मनातलं जाणतो, जो दुसऱ्याच्या मनातलं जाणतो त्याला आपण मनकवडा म्हणतो. बऱ्याच वेळेला परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे. ओके, पुढे विधूर या शब्दाला खालीलपैकी कोणता शब्दसमूह योग्य आहे? महाभारतातील एक पात्र ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष, आगीशी खेळणारा आणि दुसऱ्याच्या मनातलं ओळखणारा. ओके, कोणतं असेल सांगा चला. Yes, very good Lalita, Tanaji, very good Namrata, very good. चला व्हेरी गुड. पहा काय दिलेलं आहे आपल्याला, विधूर. आता विधूर म्हणजे काय? ज्याची पत्नी मरण पावलेली आहे असा. विधवाच्या पुल्लिंगी शब्द हा वापरला जातो. महाभारतातलं जे एक पात्र होतं ना ते विदूर होतं, हे विधूर आहे, बरोबर. द आणि ध चा फरक तुम्हाला त्यामध्ये दिसतोय. ज्याची पत्नी मरण पावलेली आहे असा पुरुष म्हणजेच त्याला आपण काय म्हणत असतो तर विधूर म्हणणार. Yes, very good Vijay, Shrikant, Namrata, very good Tanaji. Yes, पुढले बघा, विड्याची पाने तोडण्याचं एक यंत्र, वाकडे यंत्र, नायटा, नारकत, नालकी की नाबदार, कोणतं यंत्र असेल? Very good, very good Ravindra.
Very good. चला, मुंबई पोलीसच्या पेपरची तुमची तारीख आलेली आहे ना, तर तुमचं त्या तारखेनुसारच जो पेपर आहे तो होणार आहे. विड्याची पाने तोडण्याचं एक वाकडं यंत्र, ज्याला आपण काय म्हणतो, नारकत. बऱ्याच वेळेला हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, त्यामुळे इथे घेण्याच मागचं कारण हेच आहे की आतापर्यंत एवढ्या वेळा रिपीट झालेला आहे. आणि एक लक्षात घ्या, ज्यांचं मुंबई पोलीसच्या परीक्षेला या वर्षीच्या परीक्षा ज्यांचं टार्गेट आहे, जसं ज्यांचं ग्राउंड निघालेलं आहे आणि मुंबई पोलीसच्या पेपरसाठी जे विद्यार्थी क्वालिफाय असतील त्यांनी जास्तीत जास्त या टाइम पिरियडमध्ये शब्दसंग्रहांकडे भर द्या, कारण व्याकरण तुम्हाला वेळेवर जमून जाईल, शब्दसंग्रह तुम्हाला करता येणार नाही. तर पेपरला बसल्यानंतर तुम्हाला शब्दसंग्रह आठवण्यासाठी जास्त वेळ लागेल, व्याकरण तर तुम्ही सॉल्व्ह करू शकता पेपरला गेल्यानंतर. पुढे, दुसऱ्याच्या सांगण्याप्रमाणे वागणारी व्यक्ती यासाठी कोणता आपण अर्थ वापरू शकतो? बुट्टाचार्य, गुळाचा गणपती, कळसूत्री बाहुली की मनकवडा? येस, कोणतं वापरणार आपण सांगा चला. अशी व्यक्ती की जी फक्त दुसऱ्याच्या सांगण्यानुसार वागते, जी फक्त दुसऱ्याच्या सांगण्यानुसार वागते, कोणतं असेल हे तर कळसूत्री बाहुली. येस, कळसूत्री बाहुली. कळसूत्री बाहुली म्हणजे अशी व्यक्ती की जी दुसऱ्याच्या सांगण्यावरून जे आहे वागणूक करते. घरादारास व देशास पारखा झालेला या शब्दसमूहासाठी योग्य शब्दसमूह निवडायचा आहे. येस, एक शब्द निवडायचा आहे संपूर्ण शब्दसमूहासाठी. कोणता शब्द असेल सांगा चला. घरादारास व देशास पारखा झालेला कोणता असेल? निराधार, निर्वासित, हुतात्मा की देशवासी? येस, दरवेशी. कोणता आहे हे तर घरादारास व देशास पारखा झालेला. पारखा झालेला म्हणजेच घरदार देश सोडून गेलेला, म्हणजेच त्याला आपण काय म्हणतो? निर्वासित. घरादारापासून, आपल्या देशापासून दूर राहणारा, त्याला आपण काय म्हणणार? निर्वासित. पुढे, मृत्यूवर विजय मिळवणारा. मृत्यूवर विजय मिळवणारा, मृत्यूवर विजय मिळवणारा काय म्हणतो आपण त्याला तर अजिंक्य, मृत्युंजय, अजातशत्रू की असंभव? येस, काय म्हणणार आपण याला? मृत्यूवर विजय मिळवणारा. मृत्यूवर विजय मिळवणारा म्हणजेच काय असते सांगा चला. येस, मृत्युंजय, अजातशत्रू, कोणता पर्याय असेल? व्हेरी गुड, व्हेरी गुड. चला पटापट उत्तर द्यायची आहेत. व्हेरी गुड. चला, कोणतं असेल? मृत्यूवर विजय मिळवणारा. मृत्यूवर विजय मिळवणारा म्हणजेच मृत्युंजय. अजातशत्रू म्हणजे काय होते रे? ज्याचा कोणीही शत्रू नाही, ज्याचा कोणीही शत्रू नाही, ज्याचा कोणीही शत्रू नाही त्याला आपण काय म्हणणार? अजातशत्रू, बरोबर. ज्याचा कोणीही शत्रू नाही तो अजातशत्रू. आणि मृत्युंजय म्हणजे ज्याने मृत्यूवर विजय मिळवलेला आहे. अजिंक्य म्हणजे कधीही जिंकता न येणारा आणि असंभव म्हणजे कधीही शक्य नसणारे. येस, पुढल्या प्रश्नाकडे जायचंय आपल्याला. पुढला प्रश्न, जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखं वाटते ती जागा. जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखं वाटते अशी जागा कोणतं असेल? जिथे आकाश जमिनीला टेकल्यासारखं वाटते तर त्याचं नाव आहे क्षितिज, बरोबर. क्षितिजाकडे आपल्याला आकाश हे जमिनीला टेकल्यासारखं तिथे भासते. ओके, पुढे लवाद या शब्दाचा अर्थ पुढील पर्यायांमधून निवडायचा आहे. स्वतःहून मध्यस्थी करणारा, लादला गेलेला मध्यस्थ, उभय पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ, एकतर्फी निर्णय देणारा मध्यस्थ. चला कोणतं असेल पटापट सांगा. लवाद म्हणजेच काय? उभय पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ. उभय पक्षांच्या म्हणजेच दोन्ही पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ. ओके, दोन्ही पक्षांच्या सहमतीने नेमलेला मध्यस्थ त्याला आपण म्हणतो लवाद. दुसऱ्याच्या अंकित असणारा या शब्दसमूहासाठी योग्य शब्द निवडायचा आहे. पाताळयंत्री, बोके संन्याशी, ताटाखालचा मांजर की उंटावरचा शहाणारा. दुसऱ्याच्या अंकित असणारा म्हणजे दुसऱ्याच्या अंडर असणारा, दुसऱ्याच्या प्रभावाखाली असणारा, दुसऱ्याच्या प्रभावाखाली असणारा त्याला काय म्हणणार आपण? पाताळयंत्री, बोके संन्याशी, ताटाखालचं मांजर. येस, काय म्हणणार सांगा चला. Very good, very good, very good. चला कोणतं असेल याचं तर ताटाखालचे मांजर. कोणतं आहे? ताटाखालचं मांजर. एखाद्या शब्दाचे आकारांत सामान्य रूप होत असेल तर तर तो शब्द कोणता आहे? एखाद्या शब्दाचा आकारांत शब्द जो आहे तो एखाद्या शब्दाचे आकारांत सामान्य रूप होत असेल तर तो शब्द कोणता आहे? आकारांत हे सामान्य रूप होत असेल.